नमस्कार, आवाज Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणाऱ्या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजचा स्पेशल रिपोर्ट. महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात तृतीयपंथी उमेदवार राष्ट्रविकास सेनेमार्फत. निवडणूक आयोगाने गेल्या 5 वर्षापूर्वी तृतीयपंथी लोकांना मतदानाचा अधिकार दिला असल्याने लोकशाही खरी संपुष्टात आणण्यासाठी निवडणूक आयोगाने योग्य पाऊल उचलले आहे. म्हणून राष्ट्रविकास सेनेच्या वतीने महाराष्ट्रात प्रथमच तृतीयपंथी उमेदवार उभा करून वंचित लोकांना समाविष्ट करून दाखवले आहे आणि आज लोकसभा निवडणूक 2019च्या रिंगणात मोना दिगंबर तुपलोंढे यांना उमेदवारी दिली असून या समाजाने पण या उमेदवारास पाठिंबा दिला आहे व त्यासाठी राष्ट्रविकास सेनेचे संस्थापक सुधाकर गायकवाड व महाराष्ट्र अध्यक्ष अमोस मोरे यांनी आवाज मीडिया न्यूजशी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यावर उमेदवार मोना दिगंबर तुपलोंढे हे उच्च शिक्षित असून यांना राजकारण जमत नसले तरीही ते आपल्या बद्दल सर्व सांगली मतदारांचे मत जाणून घेण्यासाठी उभे राहिले असल्याचे सांगितले आहे.
नमस्कार, आवाज मीडियामध्ये आपलं स्वागत. सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण आता आपल्या स्टुडिओमध्ये आपण हजर झालो आहोत. सांगली लोकसभा 2019च्या या रणांगणामध्ये राष्ट्रविकास सेनेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष सुधाकर गायकवाड व महाराष्ट्राचे अध्यक्ष आमोस मोरे यांनी समाजापासून वंचित असलेल्या तृतीयपंथी उमेदवार उभा करून एक नवा पायंडा पाडला आहे. यामध्ये इच्छुक उमेदवार मोना दिगंबर तुपलोंढे असून त्यांच्यासोबत आहेत सूरज शंकर विश्वकर्मा, आराध्या शंकर गळगे, काजल उस्मान मुजावर हे सोबत आहेत. तर आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडे त्यांची भूमिका काय. नमस्कार,
नमस्कार,
आपलं नाव काय?
मी मोना दिगंबर तुपलोंढे, तृतीयपंथी असून सांगली लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे.
हां, आपलं राहता कुठं तुम्ही?
मी राहते जुना धामणी रोड, हनुमाननगर, सांगली.
आपलं वय किती आहे?
माझं वय 31 आहे.
शिक्षण काय झालं?
शिक्षण FY मधून सोडलेलं आहे.
बरं, मग मूळची तुम्ही कुठल्या गावचे?
मूळची मी नंदूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्रीवर,
बरं बरं, आपलं जन्मठिकाण काय?
सांगली.
सांगली. मला सांगा की तुम्ही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण का उभा राहणार आहात?
हां, बरं बरं, हां.
भारत स्वतंत्र झाल्यापासून गेल्या 5 वर्षात आम्हाला मतदानकीचा हक्क मिळाला आहे. आणि वंचित म्हणजे काय, जे समाजापासून वेगळे किंवा समाजातून त्यांना बाजूला टाकलेलं अशी लोक, त्यामुळं वंचित आता आपण न राहता आपण सुद्धा समाजासाठी काहीतरी करावं आणि बदल घडवून आणावा. वंचित न राहता वंचित जे घटक आहेत त्यांच्याबरोबर आपण पुढे जाऊन काहीतरी आपलं वेगळं असं पाऊल टाकण्यासाठी मी ही लढवणूक करत आहे.
बरं, मला सांगा आपला समाज किती आहे आता?
माझा समाज 10 ते 12 हजार आहे आणि तो सर्वस्वी माझ्या पाठीशी उभा आहे. तन मन धन आणि निस्वार्थपणाने माझ्या पाठीशी उभा आहे.
म्हणजे जरा आणणार नाही तुम्ही?
फुकटचं मतदार किंवा मी भाडोत्री मतदार आणणार नाही.
हां
माझ्या पाठीशी जे लोक असतील ती निस्वार्थनी कोणतं म्हणजे असं त्याच्या पाठीमागं कारण ठेवून की माझं हे काम कर किंवा मला हे असे पैसे दे किंवा मला मटण दारू हे खायला प्यायला घाल तरच मी तुला मत टाकीन, नाही तर नाही, असं कोण माझ्या पाठीशी नाही.
हां.
निस्वार्थपणे माझ्या पाठीशी असणार आहेत माझे जे लोक असतील ते.
बरं, मला सांगा की तुम्ही आता निवडून आल्यानंतर तुमची भूमिका काय असणार आहे? तुमचा हेतू काय?
मी निवडून आल्याच्या नंतर माझा हेतू बहुजन समाजाला एकत्रित करून न्याय मिळवून देणे व शासनाच्या सुविधा ज्या त्यांच्यापासून वंचित आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणे आणि त्यांना जे हक्काचं आहे ते मिळवून देणे हा माझा प्रयत्न असेल.
एकच. आज मला तुम्ही सांगा की बाबा एवढे मोठे पक्ष आहेत, भाजप, भारतीय जनता पार्टी आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, तुम्ही त्यांच्याकडे का गेला नाही?
कोणाकडे न जाता जे बहुजन आहेत, जे वंचित आहेत त्याचपैकी मी पण एक घटक आहे.
बरोबर.
आणि जे वंचितांकडे, जे बहुजनांकडे लक्ष देत नाही, स्वतः फक्त घराणेशाही ह्याच जोरावर किंवा पैशाच्या जोरावर जे लोक लढवणूक करत आहेत त्यांच्याकडे न जाता स्वतः एक काहीतरी वंचित आणि वंचित म्हणून मी जी धडाडीनं उभारण्याची माझ्यात जे उभी आलेली आहे त्यातून काहीतरी लोकांनी घ्यावं आणि माझ्याकडे बघून खरोखर वंचित माणूस वंचित व्यक्ती असं काहीतरी करू शकते, तर वंचित व्यक्तीला किंवा वंचित ह्या माणसाला आपण सुद्धा पाठिंबा दिला पाहिजे. आतापर्यंत जे पैशासाठी किंवा घराणेशाहीसाठी जे करत आले ते न करता खरोखर निस्वार्थपणे जसा आपला उमेदवार उभा आहे तसा निस्वार्थपणे आपण त्याला पाठिंबा द्यावा ह्या उमेदीने मी उभी आहे.
आज तुम्ही हे सगळं सांगितलंय, बरोबर आहे, पण मला सांगा की तुमचा विचार कुणी कुठल्या पक्षानं केला?
हा, राष्ट्रीय विकास सेना ह्या पक्षाने माझा विचार केला.
हां.
वंचित मध्ये वंचित आहेत, पण त्याला वंचित समाजाने ठरवलं असेल किंवा नाही, पण आपण त्याला वंचित ठरवायचं नाही, त्याला त्याच्या मानाचं हक्काचं काहीतरी करून दाखवायचं. त्यासाठी त्या सेनेने माझा विचार केला आणि माझं पाऊल पुढे टाकण्याचं त्यांनी मला धाडस दिलं.
बरोबर आहे. तुम्हाला दादा दिलं. मला सांगा की तुम्ही आता एवढे वर्ष तुम्ही इथे सांगलीमध्ये राहताय, सांगलीमध्ये राहत असताना तुम्ही राजकारण कुणाकुणाचं बघितलंय?
आजपर्यंत वसंतदादा पाटील घराणेशाही बघत आलो, फक्त तेव्हा आमची बघ्याची भूमिका होती, तेव्हा आमच्या हातात काय नव्हतं आणि तेव्हा आम्हाला काहीतरी करण्याची उमेद देणार पण कोण नव्हतं, त्यामुळे आमची आजपर्यंत बघ्याची भूमिका होती.
बर. हां. बर.
पण आता बघणार नाही, आता करून दाखवणार.
बरोबर आहे. पण आज मला सांगा, गेले 5 वर्षापूर्वी तुम्हाला मतदानाचा हक्क मिळाला, हा हक्क कोणी तुम्हाला मिळवून दिला? निवडणूक आयोगानं दिला का कोणी दिला? निवडणूक आयोगानं.
निवडणूक आयोगानेच मिळवून दिला.
हां, त्यामुळे तुम्ही म्हणजे आता समाजामध्ये गणलं गेला.
अगोदर आमची गणना नव्हती, आता ह्या आयोगाने आम्हाला जो हक्क दिला त्यामुळे आमची गणना आम्हाला कळून आली, त्यामुळे आम्ही हे आता पाऊल टाकलेलं आहे.
हां, म्हणजे आज जे भारत सरकारनं जे तुम्हाला जे ठोस पाऊल उचलले त्यामुळे तुम्हाला कसं वाटतंय?
अगदीच मन खुश वाटते मला.
बरं, आता मला सांगा की जर समजा तुम्ही आता तुम्ही प्रचारासाठी एवढं सगळं हे करा, तुम्ही म्हणजे प्रचाराची यंत्रणा कशी असणार आहे? घरोघरी तुम्ही म्हणजे तुमच्या ओळखी कुठं कुठंपर्यंत आहे?
प्रचारासाठी मला असं चार माणसं माझ्या पाठीशी घेऊन किंवा काय असं मला फिरायची गरज नाही. आजपर्यंत माझा जनसंपर्क खूप अगदी फेस टू फेस आहे, त्यामुळे जनतेला काय पाहिजे आणि त्यांना काय द्यायचं आणि त्यांना कशा प्रकारच्या उमेदवाराची गरज आहे हे मला माहिती आहे.
हं, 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 हां,
त्यामुळे मी प्रचार करेन. आजपर्यंत माझी रोजीरोटी जे करत आले मी त्याच पद्धतीने मी माझा प्रचार करणार आहे.
हं. आज तुम्ही मला सांगा की एवढे वर्ष तुम्ही इथं राहताय, तुम्हाला तृतीयपंथी म्हणून तुम्हाला म्हणजे दर्जा मिळाला, पण दर्जा मिळत असताना तुम्ही एक डोक्यात ठेवा की तुम्ही जे तुमचं पोटपाणी कसं चालवतात?
तृतीयपंथी म्हणून जरी मला दर्जा मिळाला असला तरी देवाची व्यक्ती म्हणून माझ्याकडे बघण्याचा जो लोकांचा जो भावना आहे ती अतिशय खूप चांगली आहे.
हं, हं, हं,
त्या लोकांच्याकडे आम्ही जातो, त्या लोकांनी आम्हाला दिल म्हणजे की त्यांच्या श्रद्धेपोटी त्यांनी जे देतील घेतील त्याच्यावर आजपर्यंत आमचा उदरनिर्वाह चालला आणि त्या लोकांच्यामुळे आमचा उदरनिर्वाह आजपर्यंत झाला.
हं. आज मला सांगा, तुम्हाला बहीण भाऊ किती तुमचे वगैरे, ते ते कशा पद्धतीने राहतात? तुम्ही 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 तृतीयपंथी म्हणून आहात किंवा तुमचे पूर्वज पण तुमचे असे आहेत का?
माझ्या घराण्यामध्ये कोणी तृतीयपंथी नाही, मी स्वतः ह्या माझ्या पिढीमध्ये जन्मली अशी तृतीयपंथी.
हां,
माझा भाऊ आणि भाऊजे वगैरे त्यांचं लग्न झाले, ते पण शिक्षित आहेत, चांगले सुशिक्षित आहेत.
हां,
बहीण पण आहे, ती पण सुशिक्षित शिक्षित आहे.
बर,
पण मी सुशिक्षित असून सुद्धा ह्यामध्ये पडले, म्हणजे जन्मजात माझ्यात काहीतरी दोष होता, कमी होतं म्हणून
हां, दोष होता म्हणून तुम्ही या तृतीयपंथीमध्ये सामील झालाय.
पडले.
आज मला सांगा, जर समजा तुम्हाला समाजानं म्हणजे आता तुम्ही आता अर्ज भरायला जाणार आहे, तुम्हाला तुमच्याकडे जी काय तिथे लागणारी कागदपत्र आहेत, जे डिपॉझिट आहे, तर त्याची व्यवस्था तुम्ही काय केली? बोला.
आमच्या तृतीयपंथीया.